ration card बाबतचे नियम बदलले असून त्यामुळे ration कार्ड धारकांसाठी ही महत्वाची आणि कामाची बातमी आहे. ज्यांनी E KYC केलं नाही त्यांचं रेशन कार्ड लवकरच बंद होणार आहे. रेशन कार्ड बाबतचे निकष कठोर करण्यात आले असून त्यामुळे तुम्ही जर हे निकष पाळले नाहीत तर तुम्हाला मोफत रेशन मिळणार नाही. रेशन कार्डची प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं पूर्ण करण्यात आली आहे. हे नियम प्रत्येकाला माहीत असायला हवे. हे नियम नेमके काय, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात Spreadit. जर तुम्ही तुमचे रेशन कार्ड तयार करण्यासाठी किंवा अपडेट करण्यासाठी दिलं असेल तर त्याची लिस्ट सरकारने जारी केली आहे. अशा व्यक्तींनाच मोफत रेशन मिळणार आहे. ज्यांनी अटींची पूर्तता केली नाही त्यांना मोफत रेशन मिळणार नाही. त्यामुळे ही लिस्ट ऑनलाईन कशी चेक करायची, निकष काय आहेत याबाबत जाणून घेऊयात. भारत सरकारने राष्ट्रीय अन्न सुरक्षा या पोर्टल म्हणजेच Mahafood dot gov dot in वर रेशन कार्ड ग्रामीण यादी जाहीर केली आहे, जी सर्व अर्जदार व्यक्ती ऑनलाईन सहजपणे पाहू शकतात. रेशन कार्डसाठी अर्ज करणाऱ्या लोकांसाठी ही यादी तपासून पाहणं आवश्यक आहे. यामध्ये तुम्हाला मोफत रेशनचा लाभ मिळणार की नाही ते समजणार आहे. त्यामुळे तुम्ही आताच ही प्रक्रिया पूर्ण करा. शिधापत्रिकेसाठी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही दारिद्र्य रेषेखालील असणे आवश्यक आहे आणि तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याने कोणतेही सरकारी पद किंवा राजकीय पद धारण केलेले नसावे आणि याशिवाय रेशन कार्डसाठी अर्ज करणाऱ्याचे वयही अठरा किंवा त्यापेक्षा जास्त असावे आणि जर अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न दोन लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर त्याला मोफत राशनसाठी पात्र मानले जाणार नाही. रेशन कार्डशी जोडलेली ही ग्रामीण यादी तपासण्यासाठी राष्ट्रीय अन्न सुरक्षाच्या Mahafood dot gov dot in या पोर्टलवर जा. तिथे मुख्य पृष्ठावर दिलेले रेशन कार्ड तपशील आणि राज्य पोर्टलवर क्लिक करा. आता नवीन पानावर तुम्हाला तुमचे राज्य निवडायचे आहे. त्यानंतर जिल्हा, तहसील, गाव, ग्रामपंचायत निवडा. असे केल्याने तुमच्या समोर रेशन कार्डची ग्रामीण यादी उघडेल. आपण सर्वांनी उघडलेल्या ग्रामीण यादीत आपले नाव तपासावे लागेल. अशा प्रकारे तुम्ही तुमचे नाव चेक करू शकता. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.